हॅलो गाईज, तर आज मी बनवणार आहे शिमला कांदा आणि पनीरची ग्रेव्हीमध्ये आपण सब्जी बनवणार आहे. म्हणजे शॉर्ट ग्रेव्हीदार अशी आपल्याला भाजी रेडी करायची आहे. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. गॅसवर सर्वप्रथम आपल्याला कढई ठेवायची आहे. कढई चांगली गरम करून द्यायची आहे. कढई मस्तपैकी आपली गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल पण आपल्याला चांगलं गरम करून द्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला हा शिमला आहे ना फ्राय करून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनटं. तेलामध्ये आपण शिमला भाजणार आहे ना, जेणेकरून ह्याचा जो कच्चा स्मेल आहे ना तो निघून जातो. चला तर 2-3 मिनटं झालेले आहेत. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला शिमला आता काढून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला 1 वाटी उभ्या स्लाइसमधला कांदा, अर्धा कांदा असतो ना त्याच्यात निम्मा भाग आहे ना त्याच्या निम्म्यातल्या अशा मिडियम साईजमध्ये मी स्लाइस करून घेतलेले फोडी घेतल्या आहेत कांद्याच्या. चला तर आता मिडियम गॅसवर ह्याला पण चांगला आपण फ्राय करून घेऊया. कांद्याचा हलकासा आपल्याला गुलाबी कलर येतोय ना तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला कांदा तेलामध्ये जरा फ्राय करायचा आहे. हा कांदा गुलाबी झालेला आहे. चला तर आता मी काढून घेते. यानंतर आपल्याला त्याच तेलामध्ये ग्रेव्हीसाठी मिडियम साईजचा मी कांदा कट करून घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही नको असेल तर हाच कांदा बारीक चिरला तरीही चालेल. शिमला आणि कांदा भाजल्यानंतर हे पनीर जर तुम्हाला भाजायचं असेल तरी भाजू शकता. मला काही आवश्यकता वाटत नाही, सो मी नाही भाजणार. तुम्हाला जर याच्यामध्ये खडे मसाले यूज करायचे असतील तर कांदा टाकायच्या आधी खडे मसाले यूज करा. स्किप केलं तर चालेल, कारण का खूप तिखट होण्याची शक्यता असते ना. त्याऐवजी आपण गरम मसाले 1 चम्मच ॲड करणार आहोत. चला तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये गोल्डन कलरचा कांदा आपला भाजलेला आहे आणि टोमॅटोसोबत अजून आपल्याला 1-2 मिनटं भाजायचं आहे. मीडियम साईजचे मी 3 कांदे घेतलेले, ते बारीक होते, आणि मोठ्या साईजमध्ये मी 2 टमाटे घेतलेले आहेत. चला तर ह्याला पण आपण एक 4 मिनटं चांगलं भाजून घेऊया मोठ्या गॅसवरती. छानपैकी आपला कांदा आणि टोमॅटो भाजलेला आहे. चला तर आता मी गॅस बंद करते आणि थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले टोमॅटो आणि कांदा. त्याचबरोबर आपल्याला अर्धा तास मी भिजवलेले कांदा घेतले, ही काजू घेतलेले आहेत ओले करून, म्हणजे भिजवून वगैरे 4-5 तास भिजवले तरी चालते. माझ्या टाईम कमी होता सो मी अर्धा तासासाठी भिजवलेले आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्टसाठी आलं आणि मी अद्रक घेतलेले आहे. चला तर आता ह्याची आपण प्युरी तयार करूया.
त्यानंतर थोडीशी कोथिंबीरची देंडकं पण घेतले ते, जेणेकरून ह्याच्यासोबत छान बारीक पेस्ट होईल. चला तर आता ह्याची आपण प्युरी तयार करूया. ओले काजू टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, ग्रेव्ही चांगली अशी दाटसर होण्यास मदत होते. छानपैकी या ठिकाणी आपली पेस्ट रेडी आहे. चला तर आता कढईमध्ये आपण तेल ॲड करणार आहोत. कढई चांगली गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच मी तेल ॲड करणार आहे. तुम्ही तेलच्या ऐवजी बटर घेतलं तरीही चालेल, तुम्हाला ऑप्शनल आहे. किंवा तूप जर 1 चम्मच ॲड केलं तरी पण चालते, म्हणजे 1 चम्मच तेल आणि 1 चम्मच तूप तरीही चालते. तुम्हाला या ठिकाणी खडे मसाले जर यूज करायचे असतील तरी पण चालते, मी जास्त काही यूज नाही करणार. सर्वप्रथम मी जिरे ॲड करणार आहे. जिरे चांगले आपल्याला तळतळून द्यायचे आहे. मी खड्या मसाल्यामध्ये फक्त दालचिनीच ॲड करणार आहे. आणि त्यानंतर एकच मिरची असे 2 टेबल्समध्ये मी कट केलेली आहे. त्यानंतर आपण जी प्युरी बनवली होती ना, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. प्युरी आपल्याला चांगली तेल सुटेपर्यंत आता तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. छानपैकी प्युरी भाजल्यानंतर 1 चम्मच मी धनापूड याच्यामध्ये यूज करते. त्यानंतर किंचितशी हळद पण यूज करते. आणि त्यानंतर लाल तिखट आहे ना, ते 1 चम्मच मी ॲड करते. आपण जे पाठीमागून जे मसाला टाकला होता ना, लाल लाल तिखट वगैरे छानपैकी आपल्याला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे आहेत. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. आणि त्यानंतर लास्टला गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. गार पाणी नका यूज करू, सो गरमच यूज करा. आणि पाहिजे तेवढं आपल्याला यूज करू शकता आपण, म्हणजे कोणाला जास्त ग्रेव्ही आवडत नाही, सो ज्याची त्याची चॉईस असते. चला तर पूर्ण आता मिक्सअप करूया. छानपैकी सगळं मिक्सअप केलेलं आहे. या ठिकाणी आपली ग्रेव्ही तयार आहे. छानशी उकळी पण आलेली आहे याला. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घेऊ शकता किंवा तुमच्या अंदाजाने. पुन्हा असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पनीर आणि शिमला आणि कांदा आपण भाजला होता ना, ते याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. यानंतर आपल्याला पनीर ॲड करायचं आहे. पनीर आपलं थोडं असलं ना तर या प्रकारे तुम्ही भाजी नक्की करू शकता आणि छान लागतं. सो मिक्स व्हेज पण ह्याला म्हणू शकता आपण. यामध्ये आपण काही जास्त खडे मसाले यूज केले नाहीत, फक्त दालचिनीच यूज केले आहे. वरून एक गरम मसाला मी चमचे टाकते, गरम मसाला चम्मच मी ॲड केलेला आहे. त्यानंतर एकदा असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि लास्टला आपल्याला कोथिंबीर पण ॲड करायची आहे.
छानपैकी मी गरम मसाला चांगला असा मिक्सअप केलेला आहे. 2 मिनटासाठी मी ह्याच्यावरती प्लेट झाकलेली होती. छान अशी आपली ग्रेव्ही अशी एकदम आळून आलेली आहे. आणि अजून चव येण्यासाठी याच्यात एक मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ती म्हणजे चिमटभर अशी साखर टाकायची आहे. यामुळे टेस्ट खरंच खूप छान येते. आणि लास्टला आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. एकदम कवळी पाने आहेत ना, ते मी ॲड केलेले आहेत. सगळीकडे अशी टाकून घ्यायची आहे. गॅस मी एकदम बारीक ठेवलेला आहे. पुन्हा एकदा आपण उलथानाच्या साह्यानं असं हलवूया साईडनं. सगळीकडे असं साईडनं पुसून घ्यायचं आहे. छानपैकी ग्रेव्ही आपली रेडी आहे. आणि ह्याच्यात आपण आपल्याला जर अजून भाज्या टाकायच्या असतील तर अजून ॲड केल्या तर चालते, काय विषय नाही. मस्तपैकी कलर पण आलेला आहे एक नंबर. आणि आपल्या घरच्या ज्या साहित्यात होतं ना त्या साहित्यातून पनीर रेडी आहे. तुम्हाला जर अशी काही चटपटीत खायची इच्छा झाली असेल तर नक्की आवर्जून करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कशी झाली आहे भाजी कमेंटमध्ये प्लीज प्लीज कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा आवर्जून. Thank you for watching. Bye, take care. भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये.